मध्ये उपस्थित राहण्याची कृपा करावी.
एक छोटा कार्यकर्ता. आज संविधानाबद्दल आपण जनजागृती करणार आहोत. आजचं हे आठवं पुष्प आहे. आपण भारतीय संविधानाबद्दल जागरूकता करणार म्हणजे नेमकं काय करणार आहोत? तर भारतीय संविधान मध्ये उद्देशिका ही फार महत्वाची आहे. उद्देशिका म्हणजे काय? तर भारतीय संविधानाचा आत्मा. तर आपण चला बघूया या आत्म्यामध्ये काय आहे नेमकं. तर भारतीय संविधान काय म्हणते? भारतीय संविधानाच्या उद्देशिकामध्ये असं लिहिलेलं आहे की आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियम करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. आता आपण एवढं आपण वाचन केलेलं आहे, पण आपल्याला काही कळतंय का? नाही कळत. कळेल कधी? जेव्हा आपण याचं सतत वाचन करून आपल्या पाल्यांना घडवू. आपण आपल्या पाल्यांना कसं घडवणार? तर त्यांना आपल्या विहारामध्ये रोज न्यायचं. रोज नसेल जमत तर दर रविवारी न्यायचं. त्याला सकाळी आंघोळ घालायची, त्याला स्वच्छ कपडे घालून द्यायचे, पांढरे शुभ्र कपडे घालून द्यायचे आणि आपल्या जवळच्या विहारामध्ये न्यायचं आणि त्याला तिथे बुद्धवंदना करून घ्यायची, त्याच्यावर चांगले संस्कार घालायचे आणि संविधानाबद्दल त्याला थोडं थोडं सांगायचं. संविधानाचे पुस्तक आपल्याकडे असते, आपण ते लहान पाल्यांना सांगायचं. रोज एक पान सांगितलं तरी भरपूर आहे.
एक दिवस असा येईल, ते एक एक पान जुळून त्याला संपूर्ण संविधानाची माहिती होईल, तो जागृत होईल, त्याला त्याचे अधिकार कळतील की आपल्याला कोणकोणते अधिकार आहेत, भारतीय संविधानाने आपल्याला कोणकोणते अधिकार दिलेले आहेत. उदाहरणार्थ पहिला की आपल्याला शिक्षणाचा अधिकार आहे. सगळे लहान मुलांना शिक्षणाचा अधिकार आहे. वयाच्या 14 वर्षापर्यंत त्याला मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. पण आता तशी वास्तविकता आहे का? नाही आहे. तुम्ही बघा, आपल्या नगर परिषदेच्या ज्या शाळा असतात, ज्या जिथे फी लागत नाही, त्या शाळांचे काय हाल आहे? त्या शाळा मुलं तिथे नाहीतच, म्हणजे ऍडमिशनच नाही. तर का नाही आहे? कारण जे राजनैतिक लोक आहेत, राजनेता लोक आहेत, त्यांनी आपापल्या संघटना, शैक्षणिक संस्था उघडलेल्या आहेत. त्या संस्थांमध्ये त्या प्रायव्हेट आहेत आणि आपल्या ज्या शाळा असतात त्या सार्वजनिक असतात, तिथे फीस लागत नाही. तर आपण आपले तर सगळे आपण दुर्बल घटक आहोत ना, आपल्याकडे खूप भरपूर पैसा आहे का? नाही. आपल्या दुर्बल घटकाकडे पैसा नाही, त्याला ज्ञान नाही, त्याच्यामुळे तो सगळ्यात मागे आहे. तर त्याला या शाळांमध्ये नेहमी घालायचं. जर शाळांमध्ये त्याचा अभ्यास होत नसेल तर आईवडिलांनी त्याच्याकडे लक्ष घालणं आवश्यक आहे. त्याला चांगलं घडवणं हे आईवडिलांच्या हातात आहे, कारण प्रथम गुरु हा आईवडीलच असतो. तर शिक्षणाचा अधिकार आपल्याला या संविधानातून कळतो, समानतेचा अधिकार कळतो, स्वातंत्र्याचा अधिकार कळतो. तुम्ही स्वतंत्रपणे बोलू शकता का? आजच्या या जगात स्वतंत्रपणे आपले विचार प्रस्तुत करू शकत नाही. जर तुम्ही आपले विचार स्वतंत्रपणे प्रस्तुत केले, मांडले, तर तुम्हाला राजनेता लोक राजद्रोहाच्या नावाखाली अटक करणार, तुम्हाला तुमचे विचार प्रस्तुत करता येणार नाही. आणि खास म्हणजे जर आपण आपले विचारच एकमेकांना सांगणार नाही तर ही जनजागृती कशी होणार, नाही का? एक एक घटक हा एकमेकांना सहाय्य केले पाहिजे, ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, एकामेकाप्रती विश्वास आणि श्रद्धा असायला पाहिजे आणि एकामेकाला संधीची समानता दिली पाहिजे. जर एखादी गोष्ट आपल्याला कळते शिक्षणाच्या बाबतीत की नाही, माझ्या मुलाला या संघटनेतर्फे, या अशा एखाद्या योजनेतर्फे माझ्या मुलाला फायदा होईल, त्याचा शैक्षणिक प्रगती होईल, अशीच पद्धत आपण आपल्या सोबतच्या लोकांना तरी सांगायला पाहिजे. तो समानतेचा अधिकार व्हायला पाहिजे. पण आता समानतेचा अधिकार मिळतो का? नाही मिळत.
राष्ट्राची एकता ही फार महत्वाची आहे. आपण आपल्या समाजाचेच होऊ शकत नाही तर आपण आपल्या राष्ट्राचे होऊ शकणार आहोत का? नाही. आपण आपल्या समाजातल्या दोन चार बरे मिळून असता ते एकामेकाला पटत नाही, एकामेकाची गोष्ट पटत नाही. प्रत्येक जण नेता बनत असतो, तो म्हणते माझीच खरं असते. अशाना आपला समाज एकत्र होणार आहे का? नाही. आणि इतर समाज, आता तुम्ही बघत असाल की इतर समाज मध्ये किती फाटाफूट करत आहे आणि हे सगळे कोण करतात? राजनैतिक लोक करतात. कारण त्यांना हे फाटाफूट करूनच त्यांना त्यांचे ध्येय मिळवायचे असते. जर ते आपल्याला एकत्रित होऊ देत नसतील तर आपली संघटना होणार आहे का? नाही होणार, शक्यच नाही. जर आपण एकत्रित झालो नाही तर आपण जनजागृती आणि आंदोलन करू शकणार का? नाही करू शकणार. जर जनजागृती आणि आंदोलनच करणार नाही तर सरकारवर प्रेशर येणार का? नाही. मग सरकारवर प्रेशरच येणार नाही तर सरकार आपल्या लाभ योजना लागू करणार का? शक्यच नाही. म्हणून आतापर्यंतही आपण तळागाळातलेच आहोत, कारण आपली प्रगती जशी व्हायला पाहिजे तशी झालेली नाहीये, है ना? आताही आपल्या समाजातला जो स्तर आहे शैक्षणिकचा तो खूप उंचावलेला नाही. आणि जे शैक्षणिक पात्रता होऊन जे सर्व्हिसला लागलेले आहेत किंवा ज्यांनी स्वतःची प्रगती करून घेतलेली आहे तेही आपल्या समाजातील इतर जे दुर्बल घटक आहेत त्यांना सोबत घेऊन चालतात का? नाही चालत. तर ही एक मोठी शोकांतिका आहे. तर आपण या उद्देशिकेचा फार महत्वाचा मुद्दा जो आहे तो आपण इथे मांडतो आहे. आणि सगळ्यांनी आजपासून सगळ्या आई वडिलांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या पाल्यांना घडवणं आपलं काम आहे. तसेच आता बघा, संविधानामध्ये म्हणजे नेमकं काय आहे? तर संविधान आपल्याला काय सांगतो? जागृती. का कशाची जागृती? तर देशाचा कारभार कसा चालला पाहिजे. देशाचा कारभार कसा चालणार? तो एखाद्या कायद्याप्रमाणे चालणार ना. तर तो कायदा कोणी लिहिला? आपण मोठ्या गर्वाने म्हणतो की कायदा हा माझ्या भीमाने लिहिलेला आहे आणि ते सत्य आहे. तर देशाचा कारभार चालवणे हे कायद्यानुसारच चालणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला कशाचा अधिकार दिलेला आहे? प्रत्येकाला निवडणूक येते, मताचा अधिकार दिलेला आहे. या मताचा अधिकार आपण बजावतो आणि त्यातून आपण काय करतो? सरकारची नियुक्ती करतो, बरोबर? पण जर आपण चांगला उमेदवारच दिला नाही, निवडून दिला नाही, तर तो समोर जाऊन काम करणार का? शक्यच नाही. म्हणून समाजात जे शिक्षित लोक असतात, जे सगळ्यांना घेऊन चालतात, अशाच उमेदवारांना आपण मत दिलं पाहिजे आणि चांगलं सरकार घडवून आणलं पाहिजे. आता सरकारमध्ये नेमकं कोण काय येते, तर राष्ट्रपती, पंतप्रधान, खासदार, आमदार, मुख्यमंत्री, उपराष्ट्रपती, संसद, संसदमध्ये राज्यसभा कशी चालते, लोकसभा कशी चालते, तसेच नगरसेवक, शेवटचे आपण आपल्या वार्डात काम करणारे कोण असतात आपले, आपण कोणाकडे आपली समस्या घेऊन जात असतो? नगरसेवकाकडे. तर यांची आपण चांगली पडताळणी करूनच त्यांना मत देऊन आपण निवडून आणलेलं पाहिजे. बघा, सर्वोच्च न्यायालय ते पोलीस प्रशासनापर्यंत, तहसीलदार ते तलाट्यापर्यंत या सगळ्या अधिकाऱ्यांमध्ये आपली माणसं असतात का? फार कमी. का बरं कमी असतात? कारण आपलं शिक्षण नसते, आपल्याला माहितीच नसते की ते कसं घडवायचे असते. तर नाही निदान आपल्या मुलांना आपण तहसीलदार तरी केलं पाहिजे की तो एक प्रशासनाचा हिस्सा बनलेला पाहिजे, त्याला माहिती पाहिजे. आपली मुलं जास्तीत जास्त काय करतात, तर ग्रुप डी जे गट ड विभागातले ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्यामध्येच ते अप्लाय करतात आणि पास होतात आणि नोकरी करतात. परंतु ते एक शासनकर्ती जमात होऊ शकतात का पुढे जाऊन? शक्यच नाही. कारण त्यासाठी अधिकारी गटात आपण गेलो पाहिजे. अधिकारी गटात गेल्यानंतरच आपण निर्णय घेऊ शकतो. आपण आपल्या समाजाविषयी कळकळीची जी जाणीव असते ती आपण आपल्या कलमाद्वारे करू शकतो, है ना? तुमच्या हातात जर अधिकार असतील तरच तुम्ही तुमच्या समाजासाठी काहीतरी करू शकता, नाहीतर करणार का? काहीच शक्य नाही होणार. म्हणजे आपण जिथे आहोत तिथेच राहू. तसेच या कायद्यानुसार अनुसूचित जाती, जमाती, आदिवासी, भटक्या विमुक्त जाती यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणावं लागते. असं झालेलं आहे का आतापर्यंत? नाही. आपण मुख्य प्रवाहात आलो आहेत का? बिचारे आदिवासी लोक ते आताही आहेत त्या स्थितीमध्ये आहेत, त्यांचं कोण भलं करणार? कोणीच करणार नाही. राजनेता लोक तर मुळीच नाही करणार, कारण त्यांना माहिती आहे की जर यांना आपण शिकवलं, हे समोर जातील आणि हे आपल्या हक्काप्रती लढा देतील. म्हणून यांना गुलामच करून ठेवा, यांना ज्ञान देऊ नका. आणि ते आतापर्यंत चालत आहे. मनुस्मृतीच्या काळापासून ते आतापर्यंत ते सुरू आहे. डॉक्टर आंबेडकरांनी याच्यासाठी लढा दिला होता की आपण मनुस्मृतीला दहन करायचं आणि संविधानाचा जागर करायचा, संविधानाद्वारे सगळ्यांना माहिती द्यायची की एक एक जण दुर्बल घटक लढला पाहिजे, जागला पाहिजे आणि तो जागून लढला पाहिजे आणि त्यांनी संघर्ष केला पाहिजे आणि त्या संघर्षातूनच आपले सगळे समाजाचा विकास होणार आहे.
आणि लोकशाही बघा, आता खरंच लोकशाही टिकलेली आहे का? नाही. तुम्ही जे मत देता EVM द्वारे, तो खरंच तुमच्या नेत्यापर्यंत पोहोचतो का? नाही पोहोचत आहे. कारण EVM ही मशीन आहे आणि EVMचं मशीन ज्यांनी आणलं ते त्यांचीच माणसं असतात. ते तिथे काय करतात आपल्याला माहिती आहे का? आपल्याला फक्त बटन दाबणे एवढंच कळते, दिलं बा मत. पण आपलं मत नेमकं कुठे जाते हे आपल्याला माहिती होते का? नाही. तर जे उच्चवर्गीय आहेत ते त्यांना ते आपली सोय बरोबर लावून ठेवत असतील, असं होऊ शकते, होऊ शकते. कारण तुम्हाला समाज शासनकर्ती जमात बनवायचीच नाहीये ना, तुम्हाला तसंच गुलाम करून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला जागृत राहणं आवश्यक आहे आणि जागरूक राहण्यासाठी आपल्याला एकत्र येणं आवश्यक आहे आणि एकत्र आल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. उद्याच्या जर आपल्याला भविष्य बघायचं असेल, आपल्या मुलामुलांचं भविष्य जर टिकवून ठेवायचं असेल तर आपल्याला आता एकत्र येणं आवश्यक आहे. जनजागृती केलं पाहिजे, जन आंदोलन केलं पाहिजे आणि तोही हिंसक नको. जर आपण जन आंदोलन हिंसक केलं तर आपली शैक्षणिक जे मुलं अभ्यास करत आहेत तेच हिंसा करतील, पोलीस त्या व्हिडिओ करणार आणि त्या व्हिडिओ मधून तुम्हाला मुलांना उचलणार आणि सरळ जेलमध्ये टाकणार. गेलं त्यांचं भविष्य झिरो झालं. तर आपल्याला हिंसकपणाने सुद्धा त्या मार्गाने जाऊ नये. तर आपला हा जन आंदोलन शांती मोर्चेद्वारे व्हायला पाहिजे की रस्सी भी ना टूटे असं व्हायला पाहिजे और सांप भी मर जाए. तर यासाठी सर्व समाजाविरोधात होणाऱ्या सरकारी दडपशाहीचे आपण विरोध केलेला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला एकत्र येणं आहे. म्हणून आपण दर रविवारी प्रत्येक ठिकाणी जात असतो, संविधानाचा जागर करत असतो, संविधानाबद्दल आपण बोलत असतो. सगळ्या महिलांना एकत्रितपणे आणून त्यांना आपण जागृत करू शकतो. गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याने तो बंड करून उठतो, हे याला मानता तुम्ही? बरोबर आहे. गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याने तो बंड करून उठेल व आपल्याला मिळालेल्या मूलभूत हक्क प्राप्तीसाठी तो संघर्ष करेल. बरोबर आहे. त्याला जाणीव होईल की खरंच मी शिक्षण शिकलो तर माझे ज्ञानाचे मार्ग खुलतील, माझी येणारी जी पिढी आहे त्याला ज्ञानाचे मार्ग कळेल आणि तो त्यावर आरूढ होऊन प्रगतीपथाकडे वळेल आणि यामुळे समाजाचा समाजाची प्रगती होईल. समाजाची प्रगती होईल तर देशाची प्रगती होईल. तर तसेच आज सर्व समाजातील दुर्बल घटक शिक्षण घेऊ शकत नाही, कारण ज्या शाळा आहेत त्या शैक्षणिक शाळा संपूर्णतः राजनेता लोकांनी दडपशाहीद्वारे अग्रेसित केलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या मुलांना आपण शाळेत तेवढी फीस देऊ शकत नाही, हे सत्यता आहे. म्हणून यासाठी आपण जनआंदोलन करायला पाहिजे आणि जनजागृती केली पाहिजे. जनजागृतीनेच हा आपला समाज संघर्ष राहून आपण प्रगती करू. म्हणून संविधानाचा जागर हा व्हायलाच पाहिजे. दर रविवारी बुद्ध वंदनेच्या निमित्ताने आपण प्रत्येक विहारामध्ये जात असतो. आंबेडकरी चळवळीतील ज्याही आपल्या संस्था आहेत त्यांना आपण बळकट केलं पाहिजे. फुल ना फुलाची पाकळी देऊन त्याला आपण बळकट केलं पाहिजे, त्याचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. यासाठी ही रविवारची बुद्ध वंदना खूप उपयोगी ठरत आहे. तर तुम्ही मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. धन्यवाद. जय भीम.